प्रभू श्रीराम यांच्या अयोध्येतील प्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने शिवसेनेच्या वतीने नालासोपारा शहरात भव्य बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी shivsena महिला शाखाप्रमुख रुचिता नाईक यांच्या हस्ते नारळ वाढवून भव्य बाईक रॅलीला हनुमान नगरी येथून सुरुवात करण्यात आली. भव्य बाईक रॅलीमध्ये संपूर्ण नालासोपारा शहरात हजारो युवक एकत्रित आले होते. हनुमान नगर पोलीस स्टेशन परिसर, यशवंत गौरव, पाटणकर पार्क, श्री प्रस्था, सोपारा गाव, समेळपाडा येथून रॅली काढण्यात आली. यावेळी रामभक्तांनी रॅलीमध्ये भगवे ध्वज हातात घेऊन श्रीरामाच्या घोषणा दिल्या व शहर दुमदुमून टाकले. श्रीराम प्रतिष्ठा सोहळ्याचा उत्साह चिमुकल्यांपासून तरुणाई तसेच बालवृद्ध मंडळींपर्यंत दिसून आला होता. डीजेवर केवळ श्रीराम यांच्या गाण्याची धूम ऐकायला मिळाली. रस्त्याने जाताना प्रत्येकाच्या हातात भगवे ध्वज दिसत होते. रॅलीमध्ये शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात सहभागी घेतला. समेळपाडा येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. रिपब्लिकन पार्टीचे उपाध्यक्ष सुरेंद्र राऊत यांच्या वतीने सर्वांसाठी नाश्त्याची सोय करण्यात आली होती. यावेळी shivsena महिला शाखा प्रमुख रुचिता नाईक, शहर प्रमुख आनंद नगरकर, उपशहर प्रमुख महेश निकम, उपशहर संघटक स्मिता वैद्य, विभाग प्रमुख गणेश मुंगेकर, विभाग प्रमुख आकाश चव्हाण, शाखा प्रमुख अभिषेक जयस्वाल, विभाग प्रमुख काळे, उपशाखा प्रमुख सुजल जाधव, महिला उपशाखा प्रमुख सुषमा सहासने व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Samajsheel news, Nalasopara.